एकशे त्रेसष्ट वाड्या वस्त्या आणि गावांसाठी Kolhapur जिल्हा परिषदेनं संभाव्य पाणी टंचाई आराखडा तयार केलाय. त्यासाठी एकूण दोन कोटी पाच लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस मध्ये जिल्ह्यातील चारशे सत्तेचाळीस वाड्या वस्त्या आणि गावांसाठी सुमारे साडेसहा कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला होता. त्यापैकी तीन कोटी सत्तर लाख रुपये खर्च झाले होते. सिंचन व्यवस्था मजबूत असल्यामुळं Kolhapur जिल्ह्यात पाणी टंचाईची तीव्रता फारशी जाणवत नाही. शिवाय जलजीवन मिशनमधून अनेक ठिकाणी पाण्याच्या योजना राबवल्या गेल्या आहेत. त्यामुळं यावर्षीचा आराखडा निम्म्यावर आलाय.
जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागानं संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेऊन आराखडा तयार केलाय. एप्रिल ते जून अखेरपर्यंत पासष्ट गाव आणि अठ्ठेचाळीस वाड्या अशा एकूण एकशे त्रेसष्ट वस्त्यांवर पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता गृहीत धरून हा आराखडा तयार केलाय. त्यामध्ये नवीन विंधन विहीर खुदाई आणि विहिरी अधिग्रहण करणं अशा कामांचा समावेश आहे. सुमारे दोन कोटी पाच लाख रुपयांचा यावर्षीचा पाणी टंचाई आराखडा आहे, अशी माहिती ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे यांनी दिली.
टंचाई सदृश अशी परिस्थिती काही निर्माण झाली नव्हती. ज्या गावामध्ये टंचाई निर्माण झाली होती त्याच्यासाठी आपण चार विंधन विहिरी तीन लाख चौदा हजार आणि एकूण सात विहीर अधिग्रहणाचे प्रकरणं केली होती, याच्यासाठी सेहेचाळीस हजार असा एकूण मिळून फक्त तीन लाख सत्तर हजार खर्च झाला होता. यावर्षी आपण टंचाईमध्ये एप्रिल ते जून अखेर पासष्ट गावे आणि अठ्ठ्याण्णव वाड्या एकूण मिळून एकशे त्रेसष्ट गाव गावपाड्यांची उपाययोजना लक्षात घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी दोन कोटी पाच लाख एवढी तरतूद ठेवलेली आहे.
सन दोन हजार चोवीसमध्ये सहा कोटी पन्नास लाख रुपयांचा पाणी टंचाई आराखडा प्रस्तावित केला होता. एकशे नव्याण्णव गाव आणि दोनशे सत्तेचाळीस वाड्या अशा एकूण चारशे सत्तेचाळीस वसाहतींसाठी हा आराखडा होता. दोन हजार चोवीस या वर्षात चार ठिकाणी विंधन विहीर मारावी लागली, तर सात विहिरींचं अधिग्रहण करावं लागलंय. त्यासाठी चार लाख बासष्ट हजार रुपये खर्च आलाय. दुसरीकडं जलजीवन मिशनमधून अनेक गावात पाणीपुरवठा योजना राबवल्या आहेत. त्यामुळे यंदा टंचाईचा आराखडा दोन हजार चोवीसच्या तुलनेत अर्ध्यावर आलाय. तसंच Kolhapur पद्धतीचे बंधारे आणि मजबूत सिंचन व्यवस्थेमुळे Kolhapur जिल्ह्यात पाणी टंचाईची तीव्रता फारशी जाणवत नाही. पण आजरा, चंदगड, भुदरगड, शाहूवाडी आणि राधानगरी तालुक्यातील दुर्गम भागातील काही धनगरवाड्यांना उन्हाळ्यात झऱ्याच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागतंय. झऱ्यातील पाणी आटल्यावर तिथल्या ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. पाणी टंचाई आराखड्यात या बाबींचा सुद्धा समावेश होणं आवश्यक आहे.